नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनही क्लिक करा. आज आपण एक नवीन रेसिपी बघणार आहोत, पोह्यांची इडली. ही तुम्ही नाश्त्यालाही बनवू शकता, तसेच मुलांना टिफिनला देण्यासाठीही खूप हेल्दी आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी 2 वाट्या पोहे घेतलेले आहे. पोहे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला त्यामध्ये 1 वाटी बारीक रवा घालायचा आहे. येथे मी रवा घालून घेत आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये 1 वाटी दही घालायचे आहेत. आणि चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचे आहेत. थोडीशी कोथिंबीर घालायची आहेत. हे मिश्रण आपल्याला पाणी घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण हे चांगलं मऊ झालं पाहिजे इतपत आपल्याला पाणी घालायचे आहेत. त्यानंतर हे मिश्रण आपल्याला 10 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचे आहेत. 10 मिनिटांनंतर आपल्याला ह्या मिश्रणाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. त्यांना छोटे छोटे इडलीचा आकार द्यायचा आहे. आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठा देऊ शकतात. आणि शक्यतो लहान आकार दिल्याने खायलाही खूप छान लागतात, फ्राय करायलाही इझी जातात. अशा प्रकारे आपण सर्व इडल्या तयार करून घेऊ. नंतर आपल्याला ह्या इडल्या वाफवून घ्यायच्या आहे. चाळणीला मी थोडं तेल लावून या इडल्या कढईमध्ये पाणी ठेवून मी वाफवून घेत आहे. 10 मिनिटं आपल्याला इडली वाफवून घ्यायची आहे. 7 ते 10 मिनिटं वाफवली तरीही चालते. आपली इडली तयार झालेली आहेत. मस्त अशी इडली आपली तयार झालेली आहे. आता आपल्याला इडली फ्राय करण्यासाठी फोडणी करून घ्यायची आहे. त्यासाठी मी कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यावर आपल्याला यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, थोडीशी बडीशोप आणि तीळ घालायचे आहेत.
यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्याही आपल्याला उभ्या कट करून घालायच्या आहेत. यामध्ये मी थोडं लाल तिखट घातलेलं आहे आणि 1 चमचा सांबार मसाला घालत आहे. थोडीशी हळदही आपल्याला यामध्ये घालायची आहे. यामध्ये मी थोडी धनाजिरा पावडरही घातलेली आहे आणि हे चांगलं मी परतवून घेते. यामध्ये तुम्ही थोडंसं मीठही घालू शकता. तसं इडलीमध्ये आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे यामध्ये अगदी मसाल्यापुरतंच मीठ आपल्याला घालायचे आहेत. आणि ह्या इडल्या यामध्ये घालून आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत. ह्या इडल्या खायला खूप टेस्टी लागतात, तुम्ही नक्की करून बघा. यामध्ये मी थोडी कोथिंबीर घालून घेत आहे आणि हे मिश्रण आपल्याला 5 ते 10 मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनही क्लिक करा.